राजनीतीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत सध्या आहे सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख. मला की अडुसष्ट लिंग प्रदक्षिणा करत आहेत. आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूयात. मला काय सांगाल, आज आपण अ, पायी अडुसष्ट लिंग प्रदक्षिणा करत आहात, काय भावना?
आज ग्रामदैवत श्री सिद्धारामेश्वरांची यात्रेला प्रारंभ झालेला आहे. आजच्या आज अपुरायांच्या घरापासून, वाड्यापासून या नंदीकोलांचा उत्सव प्रारंभ झालेला आहे. आज अडुसष्ट लिंग केलं जात आहे आणि उद्या अक्षता सोहळा आणि परवा दिवशी होम आणि त्यानंतर दारू काम होत आहे व त्याच्यानंतर कपडे केले कार्यक्रम. आता पाच दिवसाचा कार्यक्रम आपल्या या संक्रांत यात्रेच्या निमित्तानं गेल्या साडेनऊशे ते हजार वर्षापासून परंपरा ही चालत आलेली आहे. या परंपरेमध्ये सगळ्या पगडा जातींना, अठरा पगडा जातींना सोबत घेऊन ही यात्रा केली जाते. सगळ्यांना त्यांच्या त्यांच्याप्रमाणे मान पान दिलं जात आहे आणि या यात्रेसाठी या सोलापूरकर वासी या देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही राह नोकरी निमित्त, व्यवसाय निमित्त राहायला गेलेले सगळे या चार दिवस या सोलापूर शहरामध्ये परत येतात आणि एक सिद्धारामेश्वर महिमा या सोलापूरमध्ये फार मोठी आहे आणि या आज उत्सव प्रारंभ झालेला आहे, यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो.
अ, काय साकडं घातलं मला सिद्धरामेश्वरांच्या चरणी आज आपण पायी निघालेला आहात?
अडुसष्ट लिंग तर प्रत्येक वर्षी सगळ्या मला मला वाटतं की लाखो भाविक आज अडुसष्ट लिंग करत असतात आज आणि उद्या करत असताना देवाला हीच प्रार्थना आहे की या वर्षी पाऊस चांगला झाला, याप्रमाणे पाऊस चांगला राहावं, सगळ्या या आपण सगळ्यांनाच सुखी समृद्धी राहावी या सोलापुराच्या, या सोलापूर वासीमध्ये नवीन नवीन उद्योगधंदे यावं. या सोलापूरच्या लोकांना मी सिद्धारामेश्वर या प्रार्थना एवढंच करतो की सोलापुराचे जे लोक पर परगावी जाऊन नोकरी करायला लागले, आज उद्योगधंदे सोलापुरात यावं आणि या सोलापूरमध्येच लोकांचं वास्तव राहावं.